आज अ, नगर परिषदेचा निकाल लागलेला आहे आणि अ, खूप मोठ्या बहुमतानं नगराध्यक्षपद आणि अ, सत्ता मिळालेली आहे. काय सांगाल या विजयाबद्दल भाऊ?
निश्चितपणानं या ठिकाणी केंद्रामध्ये आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चाललेला कारभार व राज्यामध्ये आदरणीय आमचे आपल्या बार्शीचे लाडके नेते, संपूर्ण राज्याचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिंदे साहेब व दादांचं आणि खास करून वेळोवेळी फडणवीस साहेबांच्या सूचनेप्रमाणे पालकमंत्री जयाभाऊ गोरे साहेब यांनी बार्शीवरती दिलेलं लक्ष आणि बार्शीकरांना जो थांबलेला एक वर्षाचा विकास होता हा विकास पुन्हा नव्या जोमानं सुरू करण्याच्या माध्यमातून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या आमच्या नगराध्यक्ष तेजस्विनीताई कतले यांना जवळपास पाच हजाराच्या आसपास एक शेहेचाळीसशे शेहेचाळीसशे मताधिक्य त्या ठिकाणी मिळालेलं आहे. आज या ठिकाणी जे तेवीस नगरसेवक या ठिकाणी निवडून आले आहेत, आम्ही सत्ता या ठिकाणी काबीज केलेली आहे. निश्चितपणानं थोडं काही आमचे जे सहकारी आहेत, कोण एक अकरा मतानं, कोण आठ मतानं, वीस अशा एक सात आठ जागा आमच्या त्या ठिकाणी, नाही तर आमचा एक कमीत कमी अठ्ठावीसचा अंदाज होता, परंतु एक काही थोड्या तांत्रिक गोष्टीमुळे काही ठिकाणी आम्हाला थोडं आमचे सहकारी एक थोड्या थोड्या मतानं हे झाल्यात, पराभव झाला त्यांचा, ते आम्हाला थोडं त्याचं दुःखही होतंय. परंतु या संपूर्ण बार्शीकर जनतेने, बंधू भगिनींनी जे आम्हाला आशीर्वाद दिलेले आहेत भारतीय जनता पार्टी युतीच्या माध्यमातून आमच्या ताई कतलीताईंना या ठिकाणी नगराध्यक्ष होण्याचा जो बहुमान दिला त्याबद्दल मी बार्शीकरांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. ज्या पद्धतीनं आम्ही बार्शी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जे शब्द दिले आणि ज्या विकासाच्या बाबतीमध्ये ज्या काही गोष्टी या ठिकाणी आम्ही सांगितलेल्या आहेत त्या निश्चितपणानं आम्ही पूर्ण करू. कुठेही या तालुक्याच्या बाबतीमध्ये, निधीच्या बाबतीमध्ये किंवा विकासाच्या बाबतीमध्ये आम्ही कमी पडणार नाही. अत्यंत शांततेमध्ये हा विजय आम्ही पचवू. या ठिकाणी कुठलाही उद्रेक होणार नाही, कुणालाही कुठल्या द्वेष भावनेने या ठिकाणी काही होणार नाही आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी जे यश आम्हाला मिळालं, कारण आपण पाहताय की जवळपास साडेसात सात साडेसात हजाराचा फरक विधानसभेला होता. एक वर्षामध्येच या ठिकाणी बाजार समिती अठरा पैकी अठरा आणि शहरामध्ये एवढं मायनस असताना सुद्धा एवढं रान तोडून आम्ही नगराध्यक्ष या ठिकाणी निवडून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून आणि तेवीस नगरसेवक या ठिकाणी निवडून येणं हे तसं पाहायला गेलं तर कठीण गोष्ट होती. मी कबूल करतो.
आणि बाजार समिती सुद्धा सहकाराच्या माध्यमातून निवडणूक लढत असताना या दोन्ही निवडणुका तशा पाहायला गेलं तर आम्हाला कठीण होत्या, परंतु या तालुक्यातील ग्रामीण भागातील जनतेचा विश्वास, शहरी भागातील बंधू भगिनींनी दिलेला आशीर्वाद आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी जीवापाड केलेली मेहनत प्रत्येक कार्यकर्त्यांनी आणि खास करून या ठिकाणी आपल्याला माहितच आहे की आम्ही सांगत होतो काही प्रभाग त्या ठिकाणा ज्या जनतेने एवढं भरभरून प्रेम दिलं, खरंच त्यांच्यासमोर आम्ही, मी असेल, प्रशांत मालक असेल, आमच्या ताई असतील, आम्ही सगळेजण या जनतेसमोर नतमस्तक होतो. तुम्ही आम्हाला सेवा करण्याची संधी दिलेली आहे. निश्चितपणानं प्रामाणिकपणानं या शहराची तालुक्याची अत्यंत केंद्र सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी प्रामाणिकपणानं सेवा करू. या तालुक्याला जे म्हणत होते दहा वर्ष तालुका मागं गेला, बारा वर्ष गेला आणि पंधरा वर्ष, असं काही होणार नाही. अत्यंत नम्रपणानं या ठिकाणी आम्ही विजय या ठिकाणी पचवू आणि दिलेल्या शब्दाप्रमाणे या ठिकाणच्या जनतेला आम्ही पूर्णपणे सेवा देण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न करू.
भाऊ, अ, एकंदरीत बघितलं तर पाण्याच्या प्रश्नावर विरोधकांनी पाण्याच्या प्रश्नावर अ, ही निवडणूक लढवली होती, पण अ, कुठलाही जनतेने विचार न करता ती बाजू न ऐकता तुमच्या हातात पुन्हा एकदा सत्ता दिली.
नाही, थोडा ते गैरसमज करण्यामध्ये थोडे यशस्वी झालेत, असं थोडं काही ठिकाणी दहा पंधरा दहा पंधरा मतांना जे काही आमचे पाच सात सहकारी निसटतात, तसं जर पाहायला गेलं तर एक वर्ष म्हणजे मी आमदार होतो तोपर्यंत सगळ्या बैठका होत होत्या, परंतु दुर्दैवानं प्रशासक असल्यामुळे त्या ठिकाणी आम्हाला काही हस्तक्षेप करता येत नव्हता. मी पाठीमागं सांगितलं आणि गेल्याच आठवड्यात आपल्याला माहित आहे की नवीन बावीस किलोमीटरच्या पाईपलाईनमध्ये पाणी सोडलेलं आहे. दिलेल्या शब्दाप्रमाणे एप्रिल एंडपर्यंत आम्ही जे काही निधी कमी पडतोय तोही निधी आम्ही या ठिकाणी लवकरात लवकर आणू आणि त्या ठिकाणी अत्यंत नियोजनबद्ध असे एप्रिलच्या आत जे काही कमीत कमी चार कोटी जास्तीत जास्त पाच कोटी लिटरचं जे पाणी आहे, काही जर अडचण आली तर चार कोटी आणि कुठली अडचण नाही आली चोवीस तासामध्ये तर पाच कोटी लिटर पाणी आणण्याचा आम्ही प्रामाणिकपणाने प्रयत्न करू. कोणीही काळजी करण्याचं कारण नाही. आणि पंचायत समिती जिल्हा परिषदला सुद्धा एक चांगला रिझल्ट ग्रामीण भागातील तालुक्यातील जनता आम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही, ह्याच्यावरूनच आपल्याला दिसून येत.
मागे मागे सारखं मागे सारखं मागे ए, मागे ये की बाळा, ए, तू ये की मागे जरा, मागे ये जरा, ये मागे, ये ये मागे.